Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. आज तुमचे परम भाग्य म्हणून आज हा श्रीपाद प्रभूंचा अध्याय तुमच्या समोर आला आहे. हे त्यांच्याच इच्छेनुसार तुमच्या समोर आला आहे असे समजा आणि हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. देवतांचे जन्म नक्षत्र आणि सुमतीच्या प्रसव समयाचे नक्षत्रात असलेला संबंध. सुमती महाराणीने आपल्या पित्यास दिव्य अनुभवाबद्दल सविस्तर सांगितले. ते म्हणाले, ही सर्व लक्षणे महापुरुषाच्या जननाचे शुभसूचक आहेत. सुमती महाराणीने मामा श्रीधर पंडित म्हणाले, बाई सुमती, रवी सूर्य चे जन्म नक्षत्र विशाखाचा आणि श्रीराम अवताराचा संबंध आहे. कृतिका हे चंद्राचे जन्म नक्षत्र आहे, ह्याचा आणि श्री कृष्ण अवताराचा संबंध आहे. पूर्व आषाढा या नक्षत्रावर जन्मलेला अंगारकाचा श्री लक्ष्मी नरसिंह अवताराशी संबंध आहे. श्रवण नक्षत्रावर जन्मलेल्या बुधाचा बुद्ध अवताराशी संबंध आहे. पूर्व फाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेल्या गुरुचा विष्णू अंशाशी संबंध आहे. पुष्य नक्षत्रावर जन्मलेल्या शुक्राचा भार्गव रामाशी संबंध आहे. रेवती नक्षत्रावर जन्मलेल्या शनीचा कुर्मावताराबरोबर संबंध आहे. भरणी नक्षत्रावर जन्मलेल्या राहूचा वराह अवताराशी संबंध आहे. अश्लेषा नक्षत्रावर जन्मलेला केतूचा मत्स्य अवताराशी संबंध आहे. तू मला प्रश्न केलेले समय दैवी रहस्याशी संबंधित आहे. कोट्यावधी ग्रहांना, नक्षत्रांना, ब्रह्मांडाच्या स्थितीगतीला निर्देश करणारे श्री दत्तप्रभू जन्मास येतील असे मला निश्चय वाटते. दत्तप्रभू हे नित्य वैभव विभूती. आपले दिव्य अनुभव आणि श्रीधर पंडित यांचे मत सुमती महाराणीने राजा शर्मास सांगितले. तेव्हा राजा शर्मा म्हणाले, मी पूजा करते समयी कालाग्निशमन दत्तांना विचारतो. कालाग्निशमन दत्तात्रेयाची पूजा होत असताना कोणत्याही माणसाने ती पाहू नये असा नियम आहे. पूजेनंतर दत्तप्रभू मानवाच्या रूपात समोर बसून बोलतात. नंतर परत त्या मूर्तीमध्ये विलीन होतात. हा रोजचा आमचा नियम आहे. सामान्य विषय किंवा स्वार्थभरहित समस्या आम्ही दत्ताला निवेदन करीत नाही. त्या दिवशी पूजेसमयी दत्त महाराज प्रसन्न होते. पूजेनंतर ते मानवी रूपात समोर बसले आणि श्रीधरा या असे बोलाविले. दत्त मूर्तीमधून एक रूप बाहेर पडले आणि त्यांच्यासमोर ध्यानस्थ बसले. परत आपल्या बोटाने संकेत करीत श्रीधरा या असे म्हणाले. तत्काळ ते रूप त्यांच्यातच विलीन झाले. राजा शर्माला हे सगळे आश्चर्यकारक वाटत होते. श्री दत्तप्रभू म्हणाले, तू आता पाहिलेले रूप येणाऱ्या शताब्दातील येणारा एकुलता एक अंश अवतार आहे.
माझ्यात लीन झालेल्या जीवनमुक्तांना सुद्धा मी बोलावताच यावे लागते आणि जा अशी आज्ञा झाल्यास पडद्याआड झालेले जावे लागते. माझ्या आज्ञेचे पालन करणे त्यांना चुकतच नाही. माझ्या लीला विभूती केवळ भूमीवरच परिमित नाहीत. हे ब्रह्मांड सारे माझ्या हातातील खेळण्याच्या चेंडूसारखे आहे. मी एका पायाने लत्तप्रहार केल्यास कोट्यावधी योजने पार करतो. मी जन्म मृत्यूच्या अतीत आहे, असे म्हणत श्री प्रभूंनी राजशर्माच्या भूमध्यावर स्पर्श केला. लगेच राजशर्माला पूर्वजन्मीची स्मृती झाली. त्याने एका युगात विष्णू दत्त या नावाने जन्म घेतला असून त्याची पत्नी सुमतीने सोमदेवमम्मा नावाने जन्म घेतला होता असे ज्ञात झाले. श्री दत्त महाराज पुढे म्हणाले, मी दत्त या रूपाने दर्शन देऊन तुमची काय इच्छा आहे असे विचारले होते. त्यावेळी पितृश्राद्धाच्या दिवशी जेवायला यावे अशी विनंती तुम्ही केली होती. सूर्य अग्नी बरोबर मी श्राद्धाचे जेवण केले. तुमच्या पितृदेवतांना शाश्वत ब्रह्मलोकाची प्राप्ती करून दिली. मी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेऊन गेल्या शंभर वर्षापासून या भूमीवर योगांना महापुरुषांना दर्शन देतच आहे. पीठिकापुरात सवितृकाठक चयन होम भरद्वाज महर्षीने त्रेतायुगात केला होता. तेव्हाचे त्या होमाचे भस्म पर्वतासारखे जमून बसले. कालांतराने ते भस्म द्रोणागिरी पर्वतावर शिंपडले गेले. मारुती द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना एक छोटा भाग गंधर्वपुरात गाणगापुरात पडला. गंधर्वनगर भीमा अमरजा पवित्र नद्यांचा संगम प्रदेश आहे. श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतार समाप्तीनंतर मी मीन अंश मीन लग्नावर करंज नगरीत शुल्क यजुर्वेदीय वाजसनेय मध्यदिन शाखेत नृसिंह सरस्वती या नावाने जन्म घेऊन गंधर्व नगरात अनेक लीला करीन. श्री शौल्यातील कर्दळीवनात तीनशे वर्षे तपोसमाधीनंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापुरात निवास करीन. जेव्हा शनी मिनेत प्रवेश करेन तेव्हा त्या शरीराचा त्याग करीन. दत्तप्रभूचे हे वरील वक्तव्य राजशर्माने आपल्या धर्मपत्नीस सांगितले. त्यावेळी सत्य ऋषीश्वर बापन्यारे म्हणाले, बाबा राजशर्मा, तुझ्या पूर्वीच्या युगातील जन्मात श्री दत्तप्रभूंना सूर्याला अग्नीला श्राद्ध भोजन दिलेले. तू पुण्यात्मा आहेस. या जन्मात कोणत्याही रूपात दत्त महाराज भोजन द्या असे विचारतील. तो दिवस पितृ श्राद्धाचा असला तरी कसलाही विचार न करता ब्राह्मण जेवणाच्या अगोदर श्री दत्तांचे भोजन विचारले तर जरूर वाढावे. बाई सुमती, ही गोष्ट लक्षात ठेव. बाबा शंकर भट, दत्तप्रभूंच्या लीला अलौकिक आहेत. आतापर्यंत कधीही न ऐकलेल्या आणि अपूर्व आहेत. महालया अमावस्येचा दिवस होता. राजशर्मा पितृश्राद्धाच्या तयारीत होता.
दारासमोर भवती भिक्षाम देई असा आवाज ऐकला आणि त्या अवधूताला सुमती महाराणीने भिक्षा घातली. काही मागणे माग असे म्हणणाऱ्या अवधूताला सुमती म्हणाली, बाबा, आपण अवधूत आहात. आपले वाक्य म्हणजे सिद्ध वाक्यच आहे. श्रीपाद श्रीवल्लभाचे अवतार लवकरच या भूमीवर होईल असे विद्वान लोक सांगतात. दत्तप्रभू आता कोणत्या रूपात संचार करीत आहेत? या शंभर वर्षापूर्वीपासून या भूमीवर श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात फिरत आहेत असे अज्ञात आहे. आपण मला काहीतरी माग असे म्हटलेत. मला श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप पाहण्याची फार तीव्र इच्छा आहे. हे शब्द ऐकून त्या अवधूताने भुवने दणाणून जाण्यासारखे, भूकंप असल्यासारखे विकट हास्य केले. सुमती महाराणीला तिच्या सभोवतीचे समस्त विश्व एका क्षणातच अदृश्य झाल्यासारखे वाटले. समोर सोळा वर्षे वय असलेला सुंदर बालक युवतीच्या रूपात प्रकट झाला आणि म्हणाला, आई, मीच श्रीपाद श्रीवल्लभ आहे. मीच दत्त आहे. अवधूताच्या रूपात असताना श्री वल्लभांचे रूप पाहण्याची इच्छा व्यक्त केलीस. ती इच्छा पूर्ण करण्यास तुला श्री वल्लभांच्या रूपात दर्शन दिले. श्री वल्लभाच्या रूपात असलेले मला कोणतेही मागणे मागू शकतेस. तू मला जेवू घालून तृप्त केलेस. जे मागशील ते वरदान द्यावे अशी इच्छा आहे. या जगातील लोकांनी संकल्प रूपाने पापकर्म केल्यास पापाचे फळच प्राप्त होते. संकल्पाने पुण्यकर्म केल्यास पुण्यकर्माचे फळ प्राप्त होते. निष्काम कर्माचे आचरण केल्यास त्यांना अकर्म म्हणतात. ते ते सुकर्मही नसते अथवा दुष्कर्मही नसते. अकर्मास पुण्य किंवा पाप असे कोणतेच फळ नाही, म्हणून दुसरेच फळ द्यावे लागते. ते भगवंताधीन असते. अर्जुनाने अकर्म केल्यामुळे श्रीकृष्णाने त्याला कौरवांना मारण्यास सांगितले. तसे मारल्यास पाप लागणार नाही असे श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितले होते. कौरवांचा संहार हा भगवंत निर्णयच होता. तुम्ही दाम्पत्यांनी पण विशेष असे अकर्म केले आहे, म्हणूनच लोकहितार्थाने काहीतरी प्रतिफळ दिले पाहिजे. निसंदेहाने तुझी इच्छा मला सांग, न चुकता ती मी पुरवीन. हा अध्याय ऐकल्याबद्दल धन्यवाद. या पुढील अध्याय ऐकण्यासाठी पुढील व्हिडिओ ऐकायला विसरू नका. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.